अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 7620533664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी स्वच्छता राखण्याचा संदेश दिलाय. त्यांच्या आदेशाचं पालन करत विद्यार्थ्यांनी स्वच्छता केली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण व आरोग्य प्रसारक मंडळ तथा मातोश्री विमलाताई वाडेकर बालगृहातील विद्यार्थ्यांनी गुरुकुंजातील मोक्षधाम भूमी परिसराची स्वच्छता केली. इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता करून कचऱ्याची विल्हेवाट लावली. राष्ट्रसंतांनी ग्रामगीतेतून दिलेल्या संदेशाचं अनुसरण केलं.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण व आरोग्य प्रसारक मंडळ तथा मातोश्री विमलाताई वाडेकर बालगृहातील सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांनी गुरुकुंजातील मोक्षधाम भूमीची सामूहिकरित्या स्वच्छता करून सामाजिक कार्याचा संदेश दिला. नालीतील मोरीतील कचरा काढून त्या कचऱ्याची होळी केली. होलिका दहनाला विद्यार्थ्यांनी कचऱ्याची होळी केली. सामुदायिकरित्या ग्राम स्वच्छता करण्याचा संदेश राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेतून दिलाय. त्यांच्या संदेशानुसार विद्यार्थ्यांनी सफाई करून सामाजिक संदेश दिला.
आमची संस्था राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण आरोग्य प्रसारक मंडळ या संस्थेअंतर्गत चालणारं मातोश्री विमलताई वाडेकर हे बालगृह आहे. या बालगृहामध्ये अनाथ मुलं आहेत, एक पालक असणारे, दुई पालक नसणारे आणि दुर्धर आजाराने ग्रस्त असे सगळे मुलं आहेत. आणि या मुलांना ग्रामगीतेतील संस्कार आहे. जसं राष्ट्रसंतांनी होळीबाबत महत्त्व सांगताना बोलले की होळी म्हणजे लाकडं जाळून नाही. जसे आम्ही काल एक होळी केली की 7-8 दिवस आम्ही कचरा गोळा केला आणि तो पाला पाचोळा तो जाळून आम्ही त्या ठिकाणी परिसर स्वच्छ करून होळी केली. आणि रंगपंचमीशी कोणता रंग न खेळता आम्ही किंवा कुठलाही दुसरा उपक्रम न करता आम्ही दरवर्षी या ठिकाणी स्मशानामध्ये येतो. स्मशानाची स्वच्छता तर करतो, सोबत सर्व झाडांना उकरी करून त्या ठिकाणी पाणी देतो. वृक्ष संवर्धन झालं पाहिजे आणि मुलांना हे संस्कार या वेळी आवश्यक आहे. हे संस्कार जर त्यांना आपण देत गेलो तर भविष्यामध्ये अशी चांगली पिढी निर्माण होईल असं मला वाटतं.
आज आम्ही स्मशानभूमीमध्ये येऊन स्मशानभूमीमधील रंगपंचमी साजरी केली, स्मशानभूमीची स्वच्छता केली, झाडाला आळे करून त्यांना पाणी दिली. हेच आमची रंगपंचमी आहे. आमच्या गुरुजींनी आम्हाला हे शिक्षण दिलं.
या सामाजिक उपक्रमाचं आयोजन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण व आरोग्य प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर रघुनाथ वाडेकर व सुमित चव्हाण यांनी केलं. या उपक्रमात पहिली ते दहावीचे विद्यार्थी सहभागी झाले.